प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं अन्नत्याग उपोषण सुरू होतं. विविध मागण्या त्यांच्या होत्या आणि आज त्यांचं उपोषण स्थगित करण्यात आलं. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर प्रहार संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत ते अन्नत्याग उपोषण करत होते. या, या ठिकाणी त्यांनी अन्नत्याग केलेला होता तीन दिवसापासून आणि एका कार्यकर्त्याला चक्कर आल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात त्याला या ठिकाणी दाखल करण्यात आले आणि या ठिकाणी आल्यानंतर काय परिस्थिती ते पाहत आहे आपण त्यांनाच विचारूया. सांगा, काय तुम्हाला या ठिकाणी त्रास सहन करावा लागलेला आहे?
मी गेल्या तीन दिवसापासून आमच्या बच्चू भाऊंचं अ, अमरावतीला सात दिवसापासून अन्नत्याग उपोषण चालू होतं. त्यातच आम्ही कोपरगावकर चे कार्यकर्ते, त्यामध्ये आम्ही बच्चू भाऊंचे का- समर्थक म्हणून दत्ताभाऊ भोसले आणि संदीप क्षीरसागर, मी स्वतः तालुका अध्यक्ष आणि इतर कार्यकर्ते असे उपोषणाला बसलेलो आहे. रुग्णालयातून काल अ, परवा दिवशी तर कुणीच नाही आलं. काल जे आले तर संध्याकाळी चार वाजता आले आणि ब्लड वगैरे घेऊन वजन वगैरे करून आले. पण आज स- सकाळी कुणीच नाही आ- येता आमचे कार्यकर्ते, मा- मी तर मला थोडी चक्कर वगैरे येत असल्यामुळे मी झोपलेलो अस होतो. त्यानंतर कार्यकर्त्यांनी अ, फोन लावून बोलवलं डॉक्टरांना. जवळजवळ तीन चार तासापासून ते फोन लावत होते, डॉक्टर एक बी तिथं हजर नाही, कुणीच नाही. तर त्यानंतर मग पुढची परिस्थिती त्यांनी मला आणि बो- दत्ताभाऊ भोसले यांना कशा पद्धतीत तिथं रुग्णालयात आणलं हे तर मला काही माहिती नाही. आणि हे म्हणता का ॲम्ब्युलन्स नाही बुवा, असं त्यांचं म्हणणं आलं का ॲम्ब्युलन्स दिली नाही, तुम्हाला प्रायव्हेट गाडीत आणलं. आता प्रत्यक्ष पाणी एक डिलिव्हरीची महिला बी देखील बघा इथं पडलेली होती, अ, तिला बी त्या गरीब कुटुंबाला त्यांनी हेळसांड केली का इथं ॲम्ब्युलन्स नाही, तुम्ही तुमचं लोणीला शिफ्ट व्हा, प्रायव्हेट दवाखान्यात जा. अ, पा- पाठीमागं दोन ॲम्ब्युलन्स सगळे कार्यकर्ते पाठी.
दादा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही सकाळपासून या- यांच्या फॉलोअपमध्ये आहेत. या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षकांना कॉल लावल्यानंतर कसं रिस्पॉन्स मिळालं? वैद्यकीय टीम त्या ठिकाणी कधी पोहोचली? ॲम्ब्युलन्स आली होती का आणि काय सांगाल?
खरं तर सांगायचं तर प्रहारचं त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन चालू होतं. चालू असताना मी सकाळपासून त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. त्यांची तब्येत अचानक खालावली, उलट्या चालू झाल्या, चक्कर यायला चालू झाली. म्हणून त्यांच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक आहे त्यांना दोन ते तीन कॉल केले. ते माझ्यासमोर केले का लवकरात लवकर कोणाला तरी पाठवा, एमर्जन्सी यांना त्रास होतोय. परंतु इतका निष्काळजीपणा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. जवळपास दोन ते तीन कॉल केल्यानंतर तहसीलदारां तहसीलदार देखील तिथं आले स्पॉटवर. ते देखील म्हणले की मी फुलसुंदर डॉक्टरांना त्या ठिकाणी दोन कॉल केलेले आहेत, ते येतील म्हणून. परंतु त्यांना मी परिस्थितीची जाणीव करून दिली, सुज्ञ नागरिक असल्यामुळं की यांची परिस्थिती बघा, हे उद्या मेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही नेणार आहे का, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी नर्स आल्या, त्यांनी ते बघितलं, त्यांचा अक्षरशः बी पी लो झालेला होता दोघांचा, आणि त्यांनी सांगितलं की इमर्जन्सी यांना हलावं लागणार आहे, म्हणून त्या ठिकाणी तुमची रुग्णवाहिका असेल तर ती इमर्जन्सी बोलवा. त्यांनी सांगितलं का रुग्णवाहिका नाही आहे आमच्याकडं, त्या ठिकाणी एक प्रवरेला गेलेली, एक शिर्डीला गेलेली. आता खरं दुर्दैवाने सांगूशी वाटतं का त्या ठिकाणी त्याच्यानंतर आम्ही एक तासाने इथं आलो. येत असताना त्या ठिकाणी ट्रीटमेंट त्यांची चालू केलेली होती आणि इथं जर गाडी बघितली तर इथं गाडी तशीच अवेलेबल होती. मग वैद्यकीय अधीक्षकांना त्या ठिकाणी मी प्रश्न विचारला का ही गाडी केव्हा आली इथं, कधी काय झालं, तर ते म्हणे का मला काही कल्पना नाही आहे त्याची.
मी तुम्हाला सांगू शकत नाही त्याची. ते गेली होती शिर्डीला आणि तुम्हीच त्या ड्रायव्हरला विचारा ती गाडी त्यांनी कधी आणली इथं, काय केलं. म्हणजे तुम्ही हे हे हॉस्पिटल नेमकं कोणासाठी बा बांधलेलं आहे? हा दवाखाना नागरिकांसाठी आहे का नाही याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे प्रहार संघटनेच्या ज्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत हे घडलं, परंतु इथं आल्यानंतर एक धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. एक एक गरीब कुटुंब आहे या ठिकाणी आलेलं आहे प्रसूतीसाठी. दादा, तुझं नाव काय आहे, कुठलं आहे आणि नेमकं
मग कुर हा कृष्णा नामदेव गोरे, कणकोरी, शिर्डीच्या वरतून डिलिव्हरी पेशंटसाठी.
कश कशाला आले तुम्ही इथं? अच्छा, मग काय म्हटलं इथले डॉक्टर?
हो, ते म्हणे लोणीला पाठवा म्हणे,
ॲम्ब्युलन्स दिली का
आणि आम्हाला बोलवते म्हणे, येऊ राहिले म्हणे, आम्हालाच तुम्ही लोणीला जा म्हणे.
सर
लोणीला?
हो.
एक मिनिट, आता ऑलरेडी इथून आपण गेलो ना, ती प्लॅटिन गाडी लावलेली लाल, तिच्या पाठीमागे दोन अँब्युलन्स अवेलेबल आहे अभि आता.
हा हा.
मग हे का बरं खोटं बोलत्या गाड्या नाही?
तुमचं काय नाव?
दत्तू केसकर, चांदगाव. हा, तिथं गाड्या उभ्या अँब्युलन्स दोन असून गाड्या ते देत नाही, म्हणजे काय आहे?
अच्छा, आपण बघितलं की रुग्णवाहिका मागे उभी असताना देखील या ठिकाणी कोणत्याही परि परिस्थितीमध्ये यांना रिस्पॉन्स दिलं गेलं नाही आणि चुकीची माहिती दिली दिली गेली असा आरोप जे आहे तर प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्यासोबत या ग्रामीण रुग्णालय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुट्टे सर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. डॉक्टर, आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रहार संघटनेचं अन्नत्याग उपोषण सुरू होतं आणि त्यावेळेस तुम्हाला कॉल करण्यात आलं, काही लोकांची प्रकृती खालावली, तरी देखील वैद्यकीय टीमने रिस्पॉन्स दिला नाही आणि दिलं तर उशिरा दिलं असा आरोप जे आहे तर प्रहारच्या वतीने करण्यात येतो.
वेळेवर आमचे डॉक्टरांनी जाऊन तपासणी केलेली आहे. काही कामासाठी त्यावेळेला आपल्याकडे पेशंट होते, ती एमर्जन्सी डॉक्टर मॅडम हँडल करत होत्या आणि हे वेळेवर झालेलं आहे. त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही.
त्यांना त्या ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक प्रसूतीसाठी महिला आलेली आहे, तिला देखील रेफर काहीतरी लेटर देण्यात आलं, रेफर लेटर, परंतु तिला सुद्धा रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही आणि प्रत्यक्षात आपण बघितलं तर मागे रुग्णवाहिका उभी आहे, आपण स्वतः पाहू शकता. नेमकं काय कारण आहे?
हे म्हणणे खोटे आहे. ही पेशंट अद्यापर्यंत आपल्या रुग्णालयामध्येच आहे. तुम्ही सगळेजण माझ्या <clears throat> केबिनमध्ये आलेले होतात. उगीचच सगळे इश्यू कोणत्या गोष्टीला काही अशा वळण देण्याचा प्रयत्न करू नये. ती पेशंट सध्यासुद्धा आमच्या दवाखान्यामध्येच आहे. हा, तिच्या जे काही तपासण्या वगैरे त्या मॅडमनी केल्या त्या त्या झालेल्या प्रकाराबद्दल मी चौकशी करेन.
आपण जर बघितलं सर तर C C T V camera आपण चेक करू शकता. संबंधित महिला रुग्णालयाच्या बाहेर गेली होती, काही लोकांनी तिची समजूत काढून तिला मध्ये आणलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी रुग्णवाहिका त्यांना देता आली नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न.
शंभर टक्के देण्यात येणारच आहे. तो पेशंट इथंच आहे.
हा
सर, पेशंट बाहेर जाऊन मध्ये आलाय, नेमकं
हो ना मग. अरे मी तुमच्यासोबतच बसलेलो होतो ना. आता मला हा सगळा प्रकार कसा माहिती असेल? जेव्हा तुम्ही म्हणतात हा प्रकार झाला तेव्हा मला यांची चौकशी करावं लागेल ना. मी सांगेल ना की काय झालं काय नाही, माहिती घेऊन मग मला ठरवावं लागेल काय झालं काय नाही. मी जेव्हा तुम्हीच माझ्या केबिनमध्ये बसलेले होते, गेल्या एक तासापासून तुम्हीच माझ्यासोबत बसलेले आहेत आणि काय झाला काय झाला प्रकार ही काय पद्धत मला कळणं झाली. डॉक्टर
सगळी परिस्थिती आपण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पाहताय सर. तुम्ही स्वतः कबूल केलंय की मी सीसीटीव्ही मध्ये सगळी परिस्थिती पाहतोय, कोण पेशंट या ठिकाणी येतोय मी त्याची देखील सगळी माहिती घेतोय, मग तुम्ही असं उत्तर कसं देताय?
नाही नाही डॉक्टर इथं बसलेले आहेत, वैद्यकीय अधीक्षक इथं बसलेले आहेत आणि मग काय मला नेमकं काय पाहिजे, तुम्हाला नेमकं काय पाहिजे हेच मला कळण झालंय.
आम्हाला हे पाहिजे सर का संबंधित पेशंटला रेफर करण्यात आलेलं होतं, त्याला रुग्णवाहिका का उपलब्ध झाली नाही?
हा, आता ह्याची माहिती घेऊन मला ह्यांची चौकशी करून सांगावं लागेल, कारण मी इथं तुमच्यासोबतच बसलेलो आहे ना. का झाली नाही, काय झालं ह्याची त्यांची चौकशी घेतल्याशिवाय, त्यांना विचारल्याशिवाय मला कळेल का?
सर, तुम्ही म्हणताय आम्ही तुमच्या सोबत बसलेलो आहोत, आम्ही ठीक आहे प्रहारच्या संघटनेचं आंदोलन सुरू होतं, ते काही सर्व काही सत्य आहे, परंतु संबंधित महिला ज्यावेळेस रुग्णालयाच्या बाहेर जाती, बाहेर उभी राहती, तर आपल्या यंत्रणेची काही जबाबदारी नाही का?
शंभर टक्के जबाबदारी आहे. आलेल्या पेशंटचं सिस्टर आणि डॉक्टरांनी व्यवस्थित तपासणी करणे आणि योग्य निर्णय घेणे आवश्यकच आहे आणि ते करतात डॉक्टर.
त्यांना रेफर का करण्यात आलं होतं प्रसूतीसाठी आलेली महिला?
अरे बाबा, माझ्या आता मी पेपर घेतलेला आहे तेच बघायला लागलो. आता तुम्ही तुमच्यासोबत असताना मला सगळ्या गोष्टी कशा विचारतात मला हेच कळत नाही. त्याचे साक्षीदार तुम्ही सगळेजण माझ्या केबिनमध्ये बसले होते की नाही? हा,
बघून बघून पेशंटला पाठवलं.
तुम्ही सगळे बसले होते की नाही माझ्या केबिनमध्ये? आणि ह्या प्रत्येक गोष्टीचा वैद्यकीय अधीक्षक स्वतः आढावा घेतात की नाही, आहेत की नाही तर प्रेझेंट? वैद्यकीय अधीक्षक इथेच आहेत, डॉक्टर मॅडम इथेच आहेत.
मागे दोन ॲम्ब्युलन्स लावलेले आहे.
हा, कुठं आहे दोन?
ठीक आहे,
किती आहेत?
रुग्णवाहिका उपलब्ध का झाली नाही सर?
काय म्हणले?
रुग्णवाहिका उपलब्ध का झाली नाही हा प्रश्न.
हा ना, मग मी तुमच्या सोबतच असताना नेमकं काय झालं काय नाही घडलं ह्याची चौकशी करून मला सांगतो मी तुम्हाला. ह्याच्याबद्दल मला सांगता येणार नाही ना लगेच.
तुम्ही आम्हाला सांगितलं सर की रुग्णवाहिका आत्ताच आली, आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्हाला सीसीटीव्ही कॅमेरा दाखवा सर, आम्हाला ते फुटेज दाखवा का कधी आली, तर तुम्ही ते सुद्धा दाखवायला तयार नाही.
अरे मी तुमच्या सोबतच बसलोय ना. अगं सगळंच म्हणजे हे it is government office. हा, आलं का लक्षामध्ये? त्याला वेळ लागतो ना काढण्यासाठी प्रत्येक गोष्ट. हा, तुमची मागणी आहे तुम्ही द्या, त्याच्यावर काय झालं ते मी तुम्हाला सांगेल ना.
नेमकं सर, आताची प्रसूतीसाठी महिला आली, तिच्यावरती काय उपचार केले जाणार आहे, काय कसं ट्रीटमेंट तिला दिलं जाणार आहे या ठिकाणी?
तिच्यावर योग्य तो उपचार केला जाईल. हिचे ट्रीटमेंट पेपर मी आता घेतलेले आहेत आणि काय करणं गरजेचं आहे, त्याचं हिमोग्लोबिन किती आहे काय नाही आणि ह्यांनी काय चूक केलेली आहे डॉक्टरांनी किंवा सिस्टरनी, त्यांनी हलगर्जीपणा केली असेल तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तरी प्रहार संघटनेचा अन्नत्याग आणि प्रकृती खालावल्यानंतर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आणलं, हा पहिला पार्ट झाला. परंतु प्रहारचे अनेक कार्यकर्ते आहे, कोपरगाव वकील संघाचे सदस्य आहे आणि काही पत्रकार मंडळी या ठिकाणी आहे. सगळ्यांनी ही परिस्थिती पाहिली की एका गरीब कुटुंबातील महिलेला प्रसूतीसाठी तिला रेफर करण्यात आलं, परंतु रुग्णवाहिका उपलब्ध असताना देखील तिला रुग्णवाहिका देण्यात आली नाही. हाच प्रश्न आम्ही या ठिकाणी जे वैद्यकीय अधीक्षक आहे, मेडिकल सुपरिटेंडंट आहे कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर गिरीश गुट्टे सर, आम्ही त्यांना वारंवार हाच प्रश्न विचारला, परंतु त्यांना योग्य तो उत्तर देता आलेला नाही आहे. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाची आपण सध्याची परिस्थिती पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी हलगर्जीपणा केला जातोय आणि यापूर्वीची देखील अनेक तक्रारी आहे. कुटुंब नियोजनाचे जी शस्त्रक्रिया होती, अनेक महिलांच्या तक्रारी आहे की त्यासाठी शासनाने सांगितलं आहे की ती मोफत करण्यात यावी, परंतु या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये आल्यानंतर त्यांच्याकडनं दोन दोन हजार रुपये भूलच्या नावाखाली भुलीच्या नावाखाली वसूल करण्यात आलेले आहे. हा देखील एक धक्कादायक प्रकार आहे. याची चौकशी वरिष्ठ स्तरावर होणार आहे का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये जे रुग्ण बाहेरून येत आहे, गोरगरीब रुग्ण येत आहे, त्यांच्यासोबत जे आहे तर असा दुर्व्यव दुर्व्यवहार केला जातोय आणि गैरवर्तन या ठिकाणी होत असल्याचा आढळत असेल तर या ठा या ठिकाणी जे गिरीश गुट्टे साहेब आहे, जे वैद्यकीय अधीक्षक आहे, ते त्यांच्या खालच्या कर्मचाऱ्यांवरती काय कारवाई करणार. आणि दुसरा आपण जर विचार केला तर जे जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आहे ते या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाकडे लक्ष देणार आहेत की नाही आणि या साहेबांची सुद्धा या ठिकाणी चौकशी होणार आहेत की नाही, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Mobin Khan, my news, Kopargaon, Ahilyanagar.